Hello guys, so welcome back to our mini channel. तर आज आमच्या घराच्या साईडला होतं जेवण, कारण की त्यांनी पाच दिवसाचा गणपती मांडते. तर आजचा होता पाचवा दिवस. तर आम्हाला पण मोदक जास्त आवडते, तर आमच्या पप्पांनी पण मोदक आणले होते घरी खायसाठी. त्याच्यानंतर मी आरतीला चालली गेलो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपालयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सन्ना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू कपूर गौरा जय देव जय. कपूर गोळा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुनांच्या माळा, विभूतीचे उधळण शिखंड निळा, ऐसा जय देवा. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, क्षीर राहुल उरले जय जगताशी. ते तू सत्व खरोखर निसंशयशी, लीला मात्रे धरिले मानव देहाशी. जय जय देवा. ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देव जय जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय. बोली बाळा तुझैसे नाही, चार परंतु नवोदयकारी, सारी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे, पावत ललारी. जय देवी जय जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु नाना, माझ्या सावळा नाना, पाचा इतर पाचा पाचा इतर पाचा.
प्रकाशणारा निराकार वस्तू जशी आकाराली जशी आकाराली सर्वांच्या सर्वांच्या सद्गुरु माऊली. सोळा सागर भाकर तुझ्या काळ्या रंजनी हरीने काळ्या रंजनी.
नवचित्याचा डोल नवचित्याचा डोला मुक्त बसवली. सखे सागराचा वेळा कैसा घातला वेळा कैसा घातला. तुका म्हणे बा तुका म्हणे बा माझा कैवा ओवाळा अखंड ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुवाना माझ्या सावळाना. पाचा इतर पाचा पाचा इतर पाचा ज्योती प्रकाशनाराना.
कर्पूर गौरम
करुणावतारं संसारसारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी
घरी नेऊन दे म्हणताय.
सतन्नमा.
कपालमाला
कपाल काय कपाल बाळा शिवशंकरा दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. आनंद वंदिन
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे. त्वमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव
तमेव विद्या धनं तमेव तमेव सर्व मम देव
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यद्यं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोलो गजानन महाराज की जय.
का फायदा एवढा भटकून जेव्हा दिसत असं.
तर आरती गिन झाल्यावर प्रसाद तीन वाटला विराजनं. त्याच्यानंतर मग आम्ही सगळेजण घरी चालले गेलो आणि मोदक गिन खाऊन टाकलो घरी गिन गेल्यावर. त्याच्यानंतर आम्ही डबल वापस आलो, कारण की आजच जेवण होतं त्यांच्या घरी. आणि जेवणमध्ये पण सगळे आम्ही मिळूनच गेलो होतो, कोमल, मी, कोमलची मम्मी वगैरे सगळेजणं. आणि आखरी वेळ गणपती बाप्पाला पाहायला गिन चालले गेलो, बरोबर आहे का नाही म्हणून. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण टाटा घ्यायला उभे झालो होतो. मी त्यांचे फोटोशूट करत होतो कसे दिसते म्हणून. त्यांनी लोक टाटा घेऊन घेऊन उभी आहे मस्त. आणि जेवण पण मस्त बहुत छान होतं, सगळं बरोबर होतं, परफेक्ट. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी चालले गेलो. आता नेक्स्ट टाइम भेटू पुढच्या गणपतीला.